रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहमदनगर जिल्ह्यातील नगर, घोडेगाव तसेच वांबोरी व संगमनेर तसेच इंदोर मंडी तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे बारा हजार सहाशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार रुपयापासून एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार पाचशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर येवला येथे सरासरी कांदे एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले ते सरासरी कांदे नऊशे रुपयापासून एक हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे एक हजार रुपयापासून एक हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी पाचशे रुपयापासून सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. तर जास्तीत जास्त नऊशे तेरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर मनमाड येथे सरासरी कांदे एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदे सरासरी एक हजार रुपयापासून एक हजार एकशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे तेरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदे आज नऊशे रुपयापासून नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे चोवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे ते सरासरी कांदे नऊशे रुपयापासून एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार दोनशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे एक हजार शंभर रुपयापासून एक हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर विंचूर येथे सरासरी कांदे एक हजार रुपयापासून एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अहमदनगर येथे आज एक लाख एकवीस हजार एकशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे सहाशे पन्नास ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीनशे पन्नास ते सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे शंभर ते तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, अहमदनगर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज किलो मागे एक रुपयाची घसरण बाजार भावामध्ये दिसून आली. तर घोडेगाव येथे आज दोनशे अठ्ठेचाळीस गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल भारी माल एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. तर गोल्टी सातशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर वांबोरी ते नऊ हजार एकशे साठ गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार एकशे पाच रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे आठशे पाच ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी सहाशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज वांबोरी येथे विकली. तर संगमनेर येथे आज तेरा हजार दोनशे चौऱ्याण्णव गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार चारशे रुपयापासून एक हजार आठशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे सहाशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एकशे एक्कावन्न ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज संगमनेर येथे विकले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज ॲव्हरेज कांदे आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी सत्त्याण्णव गाड्यांची आवक ही होती. महाराष्ट्रातील सरकारी कांदे एक हजार तीनशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट सुपर नाशिकचा माल एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. एक्स्ट्रा सुपर पुन्हा मोठा माल एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोंडल राजकोटचा माल एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महुआ भावनगरचा माल एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन राजस्थानचा माल एक हजार रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र गुजरात मोठा बेस्ट क्वालिटीच्या कांद्याला डिमांड आहे असा मेसेज दिल्लीतील आझादपूर मंडी येथून आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.